हे ब्लाइंड आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतोय एकच प्रोव्हिजन त्या ठिकाणी आहे की एकदा कस्टोडियल डेथ झालं की ज्या मॅजिस्ट्रेटनी असताना कस्टडी दिलेली असते त्यांनी त्याची इन्क्वायरी करावी आणि त्याची इन्क्वायरी करून त्यांनी असणारा रिपोर्ट दाखल करावा अशी असणारी परिस्थिती आहे दुर्दैवाने शासन म्हणजे एक्झिक्युटिव्ह त्या रिपोर्टवरती असणारा निर्णय घेते पण कस्टोडियल डेथ ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी शासन निर्णय घेऊ शकत नाही कारण का शासनच आरोपी आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून हा मुद्दा आम्ही वारंवार हायलाईट केला होता नव्या बीएनएस आलेलं जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंचसमोर एक रिट पिटिशन त्या ठिकाणी त्याच्या आईच्या वतीने सूर्यवंशीच्या आईच्या वतीने दाखल करण्यात आलेली आहे तिला या काही दिवसांमध्ये मेन्शन करून त्याला असणारा बोर्डावरती घेण्याचं आहे त्या संदर्भातली असणारी चर्चा ही मुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी करण्यामध्ये आलो होतो याचं कारण की कायदा सायलंट आहे एकतर असेंब्लीने त्या संदर्भातला कायदा पुढे घेऊन जावावा की एक्झिक्युटिव्ह एकदा आरोपी आलं की मग त्याच्यामध्ये कोण चालवणार कोण एफआयआर दाखल करणार कोण इन्क्वायरी करणार या संदर्भातला निर्णय झाला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे सध्या हा प्रश्न आम्ही असणारा कोर्टाच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे आणि तात्पुरता का होईन आम्ही अपेक्षा ही धरतो की त्याच्या आईच्या वतीने जी रिट पिटिशन दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये मॅजिस्ट्रेटच्या रिपोर्टमध्ये डेथ ड्यू टू बीटिंग हे एक्सेप्ट करण्यात आलेलं आहे मान्य करण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे तीनशे दोनचा गुन्हा आणि त्याच्याबरोबर उरलेले गुन्हे हे कोण दाखल करेल कोण चालवेल या संदर्भातलं त्या याचिकेमधला निर्णय होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो या संदर्भातली असणारी चर्चा माझी मुख्यमंत्र्यांबरोबर झाली <गणीज़ारी> ते मान्य आहे त्याच्यामध्ये आता एसपी असेल होम सेक्रेटरी असेल ही कलेक्टिवली त्याच्यातले असणारे आरोपी आहेत याचं कारण की मारणारा जो आहे तो तिथला असणारा पोलीस जरी वेगळा असला तरी तो एक्झिक्युटिव्ह ह्या कॅटेगरीमध्ये येतो आणि त्याच्यामुळे शासनच आरोपी आहे असं त्याच्यामधलं आहे त्याच्यामुळे शासन, शासन ज्यावेळेस आरोपी होतं त्यावेळेस नेमकं काय केलं पाहिजे जुन्याही सीआरपीसी मध्ये नव्हतं आणि आता असणारा नवीन बीएनएस आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी असणारी परिस्थिती आहे ती आम्ही हायकोर्टाला सांगून त्याच्यातला एक मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे सोमनाथ सूर्यवंशी की कस्टोडियल डेथ ये मैजिस्ट्रेट रिपोर्ट में मंजूर कर ली गई है लेकिन कानून जो है उसके आगे क्या करना चाहिए साइलेंट है ऐसी एक परिस्थिति है वो साइलेंट इसलिए है क्योंकि एग्जीक्यूटिव जो है सरकार जो है वही आरोपी कस्टोडियल डेथ में हो, होती है और इसलिए आगे क्या करना इस पर मेरे ख्याल से कोई संदेश आज तक किसी ने नहीं दिया है एक ह्यूमन राइट कमीशन की जो है एक गाइडलाइन है लेकिन वो गाइडलाइन है और दूसरा कुछ है नहीं इसलिए आज मुख्यमंत्री से उस पर वार्तालाप हुई बात हुई बातचीत हुई और उस वार्तालाप और बातचीत के बाद हमने कहा कि भैया ये इंक्वायरी कैसी होनी चाहिए क्योंकि मैजिस्ट्रियल इंक्वायरी जो है वो डिटेल इंक्वायरी नहीं होती है वो एक ऊपर की इंक्वायरी होती है टेक्निटिव इंक्वायरी होती है डिटेल इंक्वायरी होना जरूरी है ऐसी एक परिस्थिति वो डिटेल इंक्वायरी कौन करेगा दूसरा जो है जो इंक्वायरी करने वाला अधिकार जो, अधिकारी जो है वो अधिकारी किसके कंट्रोल में होगा किसको रिपोर्ट करेगा इस पर मैं समझता हूं कि कानून जो है वो कोई मार्गदर्शन नहीं करता है और इसलिए मुख्यमंत्री से इस बात पे बात करने के लिए पे आए थे और